हा नमस्कार भावा बहिणींनो, इकडं वारं सुटलंय बघा. भाऊ इथं लावली गाडी. मग आलं भावा बहिणींनो इथं. म्हणलं जावं माघारी, पण काय झालं भावा बहिणींनो, जायचं होतं बरं का माघारी लगेच.
ए काय म्हणलं?
चाललो होतं पवायला माघारी मी, पण काय आगची अजून चांगल्या नीट नाही, ती परिस्थिती लगेच बिघडते. सकाळ
एवढा पाणी आणतो पण झालं होणार नाही का?
सकाळचं काय होत नाही बरं का त्याला भावा बहिणींनो, फक्त संध्याकाळचं त्याला जास्त होतं आहे तसं. स्वस्त स्वस्त भाऊ बहिणींनो, ते स्वशीला सोडा त्याला येणार सॉस गुत्तो गुत्तो तिथं सॉस. बघू आता बाबा दवाखान्यात जायचं त्याला घेऊन, त्यांचं ते म्हणून बसलो पण भाऊ भाऊ बहिणींनो. का आता जावं म्हणलं बरं. मग आता मग आबळा बैल आलं बरं का, त्यामुळे मग म्हणलं थांबलं बाई भाऊ इथं भाऊ बहिणींनो. आबळायला आलं तर मग थांबलो. आता बी आबळा आलं या, पण आता मगाशी फोन आलता मिस्त्रीचा, म्हणलं कुठं आहे राहावे, म्हणलं आलो सोडवा बहिणीला, कारण म्हणलं बाय म्हणला उद्यापासून कामाला चालू करायचं घेतलं म्हणलं काम एक. त्याला म्हणलं जाऊ की मग उद्यापासून. त्या म्हणला उद्याच्या म्हणतो लवकर म्हणला उद्या चालतो. तर भाऊ बहिणींनो, कामाशिवाय कुठला आपल्याला पर्याय नाही भाऊ बहिणींनो. आता काम ते काम आपल्याला करावं लागणार आहे, लागल लागल नाही म्हणजे कामच करायचं बरं का भावा भावा बहिणींनो, कामच करायचं आहे. गाडीचा हप्ता आलाय पुढल्या महिन्यातल्या. हे हाय भावा बहिणींनो, किती कपडे मळल्यात, लगेच मळतात ते, मळकाव नाही कपडे.
आता बघू, आता दवाखान्यात जायचं, दवाखान्यात जायचं. बसलो इथं, आकाश होतंय म्हणून बसलो इथं भाऊ बहिणी. नकाच चाललो होतो घरी, म्हणलं नका मला जाऊ दे घरी, तिकडं जाऊ मग तिकडं जायचं म्हणलं कामाला उद्याच्याला. म्हणले तर माझे दिवस मग का झालं भाऊ, तिची परिस्थिती तिची जे का ना परिस्थिती ते लय म्हणजे टायमानं बिघडतेच, काय बी काय बोलते ते भाऊ बहिणी. त्यामुळे म्हणलं थांबला आजचे दिवस. आजचे दिवस थांबलोय. आता उद्याच्याला 8 वाजता हलावं लागेल, तिथं पोचा कामावर. का झालं का अपघात झालं येताना भाऊ बहिणी टिकायची बारामती ट्रॅफिक जर लय ट्रॅफिक लय होतं, हे होतं, कशी कशी गाडी काढली मला माहिती भाऊ बहीण. गर्दी लय असते भाऊ बहिणी. हायवे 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 तर हायवे रोड असतो ना, तिथे इतकं असतं ना, तिथं गर्दी गर्दी भाऊ बहिणींना लय म्हणजे लय तिथं असते गर्दी. आता किती होते काय माहिती आज, तोवर बसतोय मी. भाऊ बहिणींना बसलो की वाटतं ना काच होईना. मग ते म्हणते इथं बरं का, मस्त म्हणते ते भाऊ बहीण तर येतात थांब नका जाऊ तिकडं, कशाला जातोय. पण भाऊ बहिणींना कसं म्हणलं काय करायचं म्हणलं तिथं तर तरी म्हणलं कामाला जातो म्हणले. मग इथं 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 असलं का नुसता घरामध्ये असणार येत बसून भाऊ बहिणींना, त्यापेक्षा म्हणलं नको तिथं, म्हणलं येतो तुला म्हणलं तिथं मी सोडवतो तुझ्या घरी आणि येतो म्हणलं माघारी जातो घरी.
मग चाललो होतो घरी, म्हणलं जातो म्हणलं 4 वाजता घरी. मग त्या म्हणले आजचे दिवस सकाळचा. कोणच्या भाऊ बहिणींनो चावी पण ह्याच्यात आहे जगमध्ये, म्हणजे पॅन्टच आहे का नाही कसं चालतं चावी भाऊ बहिणींनो. एक ड्रेस आणला, एवढा ड्रेस एकूण एवढा ड्रेस आणला होता, एवढा ड्रेस आणला अंगावला. कपडे बिपडे काय नाही आणले इकडे मी. तर म्हणलं लगेच माघारी जायला म्हणून म्हणलं एक ड्रेस नाही बाबा, ते नका म्हणलं कपडे बिपडे घ्यायला. ते बाबांना तिकडं आपल्याला मग तिकडं गॅस आहे, आई आहे आपलं आता नाही स्वयंपाकात म्हणायचं, मग म्हणू नका चालणार नाही बाबा बहिणीनं. आपलं युट्यूबवर बघायचं भाकऱ्या कशा करतात ते, हे कसं करतात ते चपात्या कालवण कसं टाक करतात ते, ते बघायचं आपलं भाऊ बहिणीनं आणि तसं करायचं. कालवण भाकरी करायची भाऊ बहिणीनं. कसं असू द्या, कच कोंब कच्चं असू द्या, कोंब असू द्या, काय पण असू द्या, ते खायचं आणि जायचं आपलं कामाला. तर वडापाव काय असं होणार आता भाऊ बहिणीनं. वडापाव वर्षभर वडापाव खायचं आणि काम करायचं भाऊ बहिणीनं. वडापाव वडापाव खाऊ लावून हात एक दुखतं जायलंय, हे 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 दुखतं काय म्हणजे गाडी चालवून चालवून केस तर लय पिकले ती. डोकं हलकं आहे भाऊ बहीण, हलकं डोकं असल्यामुळं केस पिकल्या ते. आता चालू आहे म्हणजे मग आलो तर म्हणजे बसलो गाड्या प्रवास करून लय ते झालं भाऊ बहिणीनं, दुखत होतं. आणि जवळ आहे बाबा तिकडे तिथं इकडे आलो भाऊ बहिणीनं. जागेवरनं तिकडे इकडे यायचं होतं, जागेवरनं इकडे यायचं. आणलं कसं बसं मी त्यांना जसल्या मोठ्या गाड्या होत्या भाऊ बहिणीनं, ट्रक यायचं मोठं तसल्या शिफ्ट गाड्या, शिफ्ट बोलेरो, स्कॉर्पिओ, अजून त्याला तसली इनोव्हा गाड्या होत्या वाटणं. त्यातनं दमा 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 दमाने ट्रफी बाहेर काढली गाडी आणि मग आणि यात पर आलो बघा, त्यात पर आलो या.
एकट्याला काय ना वाटत बरं का भाऊ बहिणींनो. पण या म्हणजे आता चौकं तिघं चौकं असलं ना, म्हणजे दमाने गाडी लागते घ्यायला, दमाने लागते की गाडी. लय समजे म्हणजे काय काय अशा आहे ती. आणि त्यांना व्हिडिओज म्हणजे काय माझं बोलायला कळत नाही त्यांना. त्यांना काही एवढं मी त्यांना नाही ते केला नाही फोर्स मग माझा व्हिडिओ बघा म्हणून. तर तुम्हाला म्हणजे त्यांना म्हणजे काय काय असं आहे ते त्यांना की मग म्हणतात, तू काय बोलतो आणि काय तू व्हिडिओ काढतो, आम्हाला काय कळतच नाही. मग व्हिडिओ माझं बघत नका तुम्ही जाऊ ना. मग असा व्हिडिओ आला ना माझा, मग असं वर टाकला व्हिडिओ. माझा व्हिडिओ बघायचाच नाही तर त्यातला ह्यांना नाही आवडत त्यांना व्हिडिओ माझा. असं प्यायला असंच काय बी बोलायचे. चल बाबा बहिणीनं, आता त्यांचं उरकल आकाश उरकते, दवाखान्यात जाऊन यायचं अजून. पण आपण उडीच्याला घर गाठायचं. चला, भेट पुढल्या व्हिडिओमध्ये.